ठीक आहे, आले आले.
हा?
तार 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 तार.
नाही, त्यांना जाऊ द्या सरळ.
नाही, नगर जाऊ मग त्याच्या गाडी.
माझ्याकडे मोठी मोठी गाडी आहे.
लगेच काही निघायचं.
काय मी आता तुमच्याकडे बोला.
सोलापूर वाडीच म्हणा, खोंटे बाजू थोडं पुढं.
कोण आहे?
भाऊ आले आपले भाऊ
नगरला
काय करायचं?
सोलापूर पाशी.
भाऊ नाही
टाकलेत ना दोन फोटो तुझे ते ग्रुपवर, काय बघ. सिंगल बी आले.
पुढे येते
मी म्हणलं 700-800 पर्यंत
मी म्हणतो ॲव्हरेज 600-700 तरी.
300-400 किलो माल गेला. आणि जर डिसेंबरला आपण जर थोडीशी तरतूद वेगळी केली ना, हे थंडी चालू आहे बाबा, एक एक बल्ब जर लावला ना, म्हणजे हीट नॉर्मल जनरल टेम्परेचरला केलं का त्याला असं वाटतं की नाही टेम्परेचर बरोबर आहे, ती परत त्या कळीत चालू ठेवतो.
ब्राईटनेस वाढा. म्हणजे उष्ण पाहिजे. हा,
आता परत त्याच्यात अजून एक गोंधळ, परत फेब्रुवारी नंतरला तुम्ही जर वर आच्छादन केलं आणि जर पाण्याचा एक एक फवारा मारला 8 दिवसाला, त्याला असं वाटतं की टेम्परेचर
कॅमेरा पुसायला ती जरा ही दिसते.
अजून आहेच पाऊसच चालू आहे.
मापात आहे आणि पाऊस चालू आहे, ते परत 12 महिने चालतो.
जेवायला राहते काय थंडी होतं.
आणि 12 ऑफ सीझनला मग प्रवीण दादा 1100, 1150, 1200 रुपये किलो हे सुद्धा माल जातो ऑफ सीझनला.
हा, सध्या काय भाव आहे आता?
आता 100, 150, 150 पर्यंत आहे.
आणि ऑप्शनला किती येणार आहोत?
हा, कुठंच नाही आणि पूर्ण औषधी येते.
हा,
आणि याच्यामध्ये आपण हे जर तुम्हाला एवढा माल दिसतो नॅचरली, पूर्णची पूर्ण याच्यात आपण केमिकल वापरतच नाही, केमिकल वापरलंच नाही बऱ्यापैकी केमिकल अजिबात नाही.
नाही नाही, आपण म्हणलोच ना PM Biotech.
PM बायोटेकचेच बरेचसे product आपण
PM बायोटेकचं खरं नॅचरलच आहे, म्हणजे जे नैसर्गिक ज्याला म्हणतो का नाही आपण.
नॅचरली त्याचा तुम्ही तो नाही
नका फोडू.
भाऊ खाते ना आता.
हो, थांबा थांबा, मग पिकलेला लाल आहे पण ते थोडंसं जरा टेस्ट
चांगलं काढू आपण.
थोडं कशाची
नाही, थांबा थांबा थांबा, एक मिनिट, याच्यात ठेवा.
काय लय सेलिब्रेट.
याच्यावर
काही आहे का कट करायला आपल्याकडे?
तार आहे.
यात
तुम्ही या पुढे आता.
सगळे सगळे.
घ्या.
तुम्हाला झाकीचे ना आता.
नाही जायचं.
पाठीमागचं माईक होती. नमस्कार, मी हनुमंत लक्ष्मण गावडे, राहणार सोलापूरवाडी, तालुका आष्टी, जिल्हा बीड. मी पुण्यामध्ये IT कंपनीमध्ये 2014 ते 20 पर्यंत काम केलं. कोविडच्या पिरियडमध्ये 22 मार्च 2020ला गावी आल्याच्या नंतरला माझं पूर्ण 59 एकर क्षेत्र होतं. याच्यामध्ये काय करायचं, पाण्याचा खूप मोठा प्रॉब्लेम होता आणि अशा परिस्थितीमध्ये माझ्या शेतामध्ये मला काय करता येईल कमी पाण्यावरती, त्यावेळेस मी फळबागांचा रिसर्च केल्याच्या नंतर आढळून आलं की ड्रॅगन फ्रूटला खूप कमी पाणी लागतं आणि कमी पाण्यावरती मोठ्या प्रमाणावर आर्थिक सोर्स निर्माण होतो. म्हणून मी ड्रॅगन फ्रूटच्या बाबतीत रिसर्च केल्यावर बऱ्याच ठिकाणी जाऊन पाहिलं तर मला हे योग्य वाटलं. आणि आता 2022 साली मी 1.5 एकरचा प्लॉट लावला आणि आता परत 2 एकरचा प्लॉट लावला आहे 2024ला. आणि पहिल्या वर्षी लावल्याच्या नंतर 12 महिन्यात 3 टन, दुसऱ्या वर्षाला माझं 14 टन आणि ह्या वर्षी सरासरी 20 टन प्लस म्हणजे 25 टनाच्या आसपास माझा माल निघतोय. आता पहिलाच तोडा आमचा 12 टनापर्यंत निघतोय. ॲव्हरेज रेट जर पाहिलं गेलं तर एक 75 ते 300 पर्यंत ॲव्हरेज सरासरी काढली 100 रुपयापर्यंत रेट पडतोय. मला असं वाटतं की 20-25 लाख रुपये ह्या वर्षी ह्या 1.5 एकरमध्ये होतील.
हे पिवळं सांगा, पिवळं.
आपण ते तोडच नाही ना हातात.
क्षेत्र नाही, पण कसं केलंय?
नाही, सचिन एक प्रश्न.
तोड नाही केलंय, तुम्ही सांगा ना.
म्हणजे आता हे जर पाहायला गेलं तर बरेचसे लोक म्हणतात जास्त काळ टिकत नाही. आपलं फ्रूट जनरल कंडिशनला म्हणजे विदाऊट फ्रीजिंग ठेवा, 20 ते 22 दिवसापर्यंत आहे त्या कंडिशनला राहील. त्याचं कारण एकमेव असं आहे की आपण त्याच्यामध्ये पूर्ण ऑर्गॅनिक पद्धतीने, सेंद्रिय पद्धतीने शेती करतो. जास्त करून आपण PM बायोटेकचे प्रॉडक्ट आहेत, त्याच्यामध्ये एक काला किंवा जे पोटॅश आहे, मायक्रोन्युट्रिएंट किंवा त्याला आपणच मल्टीन्युट्रिएंट असं म्हणतो.
हा.
त्याच्यामुळे झालंय काय, आजच्या कंडिशनला आपली साईज, कलर आणि जी प्रोटीनची जी क्वालिटी आहे, क्वांटिटी आहे ती खूप मोठ्या प्रमाणावर आहे. इतरांच्या बागा जर पाहिल्या गेलं तर सरासरी एवढं पहिल्याच वेळेस पहिल्या तोड्याला 12 टनापर्यंत ॲव्हरेज सारा टोटल मिळून बागाचं जात नाही.
नाही, नाही, नाही.
ते आमचं पहिल्याच तोड्याला 12 टन ॲव्हरेज निघतं. त्याची ती पूर्ण किमया आमच्या PM बायोटेकची आहे.
Right, okay.
खाली तारे.
मागं तारे.
आहे आहे, ओके.
नाही हे.
आणि ते सेंद्रिय हा?
इथं जर पाहायला गेलं तर सर्वात मोठा प्रॉब्लेम पाण्याचा होता. मी 4-5 बोर घेऊन सुद्धा पाण्याची उपलब्धी झाली नाही. आता सध्या माझ्या 2 विहिरी, 4 बोर आणि याचा स्टोरेज करण्यासाठी 1.5 एकरमध्ये 8 परस खोलीचा मी शेततलाव बनवला आहे. त्या शेततलावामध्ये पाण्याचं स्टोरेज करतो पावसाळ्यात आणि उन्हाळाभर ती पाणी याला दिलं जातं. आतापर्यंत जी आपण बाग लावली होती ती बाहेरून लाल आणि आतमध्ये गुलाबी ही अशा कलरची होती. आता आपण जी लावली आहे जी 1.5 एकर बाग ती पूर्ण येलो आहे. त्याला इस्रायल येलो म्हणतात. मार्केटमध्ये रेट स्थानिक लेवलला त्याला आपल्या लोकांना त्याचं नॉलेज नसल्यामुळं रेट कमी भेटतो, पण इंटरनॅशनल लेवलवरती ते 4,500 ते 5,000 रुपये पर केजीच्या हिशोबाने आज ते फ्रूट जाते आणि ते पूर्ण 1.5 एकराचे आपण कल्टिवेशन केलेलं आहे.
अरे वा.